नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीनं असा हा काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला बनवलेला आहे. तर तो कसा, तर मालवणी मसाल्यापासून आज मी हा बनवलेला आहे. तर आमच्याकडे नॉनव्हेज जास्त खाल्लं जातं, त्यासाठी आम्हाला काळा मसाला जो आहे तो जास्त लागतो. त्यासाठी माझा काळा मसाला संपला होता, तर मी इथं मालवणी मसाल्यापासून हा काळा मसाला जो आहे तो बनवलेला होता. तर इथं हा काळा मालवणी मसाला जो आहे तोही माझ्या घरचाच आहे, मी बनवलेलाच आहे. तर हा शिल्लक होता आणि काळा मसाला माझा संपला होता, तर यापासून मी मस्त असा घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने काळा मसाला बनवला आहे, ते मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर हा malvni masala खूप छान आहे. तर चला लगेच आपण इथं मसाला बनवायला सुरुवात करूयात. तर काळ्या मसाल्यामध्ये सर्वप्रथम हे 3 साहित्य लागतात. त्यासाठी इथं मी लसूण घेतलेला आहे, 2-3 कांदे सोलून घेतलेला आहे. त्यासोबतच खोबऱ्याची 1.5 वाटी जी असते ती मी इथं अशा प्रकारे एकदम पातळ काप करून घेतलेले आहेत. अर्धा किलो कांदा जो आहे तो मी छान असा स्लायसेसमध्ये चिरून तो वाळवून घेतलेला आहे. वाळलेला कांदाच वापरला जातो कधीही. तर इथं आपल्याला हे जे 3 साहित्य आहे ते तळून घ्यायचं आहे सुरुवातीला. त्यासाठी इथं मी थोडंसं तेल जे आहे ते गरम करायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला जो वाळलेला कांदा आहे तो घालून तळून घ्यायचा आहे. तेलाचं टेम्परेचर कमी असावं तळते वेळेला, कारण कांदा जो असतो तो ऑलरेडी आपण वाळवून घेतलेला असतो, त्याचं पाण्याचं प्रमाण जे आहे ते ऑलरेडी सगळं संपलेलं असतं. त्यामुळे कांदा जो आहे तो तळते वेळेला दक्षता घ्यायची. कांदा लगेच आपला करपू शकतो आणि करपलेला कांदा जो आहे तो मसाल्यामध्ये चांगला लागणार नाही, आपल्या मसाल्याची पूर्ण चव जी आहे ती बिघडून जाणार. तर पाहू शकता या कलरमध्ये आला की कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण तो काढून घेतल्याच्या तेलातून काढल्याच्या नंतर हे गरम असतो आणि त्याची फ्रायची प्रोसेस जी असते ते आणखीन चालू असते. त्यासाठी पूर्णपणे काळा होईपर्यंत तळायचा नाही. तर अशा कलरमध्ये आला थोडासा की लगेच मग काढून घ्यायचा. कांदा तळून झालेला आहे. आता लसूणही मी इथं तळायला घेतलेला आहे. आपण हा घरगुती वापरासाठी मसाला बनवतोय, त्यासाठी लसूण जो आहे तोही चांगल्या पद्धतीने तळून घ्यायचा आहे, कारण हॉटेलमध्ये ते मसाला जो आहे तो लगोलग संपून जातो. आपला घरगुती मसाला जो आहे तो बऱ्याच दिवस टिकतो. त्यासाठी जे आपण पदार्थ वापरणार आहोत ते छान भाजून वाळवून किंवा तळून अशा प्रकारेच वापरावे लागतात मसाले बनवताना कधीही. त्यासाठी इथे मी कांदा जो आहे तोही छान असा अशा प्रकारे गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतलेला आहे. आणि हा कांदा लसूण जो आहे तो मी 2 दिवस अगोदर सोलून घरातच असं फॅनच्या हवेला थोडासा कोरडा होण्यासाठी ठेवलेला होता. यामुळे आपली तळण्याची जी वेळ आहे ती वाचते आणि लवकर लसूण आपला तळून होतो. लसूण तळून झालेला आहे. आता जे खोबऱ्याचे काप होते तेही इथं मी या कढईत घालून घेतलेले आहेत. खोबरं तळतानाही आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती स्लोच ठेवायची, कारण खोबरंही आपलं खूप पटकन तळतं आणि करपलं जाऊ शकतं. त्यासाठी पाहू शकता खोबऱ्यावरही छान असा रंग आलेला आहे. सर्व बाजूनी आपलं खोबरं जे आहे ते छान तळून घ्यायचं आहे. सेम खोबरंही सुकं असतं आणि ते आणखीन तळलं जातं तेलातून काढल्याच्या नंतर थंड होईपर्यंत. त्यासाठी खोबरंही आपल्याला हलकासा गोल्डन कलर आला त्याच्यावरती चांगला की तेलातून काढून घ्यायचा आहे.
आणि हे तिन्ही जे आपले तळलेले पदार्थ आहेत ते आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्याच्या नंतरच हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथं आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे जे तळलेलं खोबरं आहे ते घालून घ्यायचं आहे. संपूर्ण खोबरं आपल्याला एकदाच घालायचं आहे, कारण ते आपल्याला आता वाटून घ्यायचं आहे. तर यामध्ये पाणी अजिबात आपल्याला वापरायचं नाही हे वाटते वेळेला. तर हे खोबरं जे आहे ते मिक्सरमध्ये घालून सुरुवातीला फक्त खोबरं वाटून घ्यायचे, म्हणजे आपलं खोबरं जे आहे ते चांगलं वाटलं जातं. तर अशा प्रकारे मी खोबरं वाटून घेतलेलं आहे आणि ते मसाल्यामध्येच काढलेलं आहे, पाहू शकता पाठीमागे. यामध्ये आता लसूण घातलेला आहे आणि सोबतच जो तळलेला कांदा होता तोही इथं मी घालून घेतलेला आहे. हा दिसते वेळेला भरपूर दिसतो, पण वाटून झाल्यावर कमी होतो, जेवढा असेल तेवढा भरपूर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे छान असं वाटून घ्यायचे आणि या मसाल्यामध्येच काढून घ्यायचं आहे. तर जे वाटलेले पदार्थ होते ते आता या आपल्या मालवणी मसाल्यामध्ये मी घालून घेतलेले आहेत. हे हलकंसं मिक्स करून घ्यायचे, सर्व मसाल्यामध्ये व्यवस्थित असं हे आपलं वाटलेलं साहित्य मिक्स झालं पाहिजे. अशा प्रकारे हे चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचे. नंतरही आपल्याला याची पुढे प्रोसेस करायची, त्यासाठी इथं आपल्याला हलकंसं मिक्स करून घ्यायचे. आता काय करायचे, जे तळून राहिलेलं तेल असतं आपलं शिल्लक राहिलेलं ते यामध्ये आपल्या आवडीनुसार घालून घ्यायचे. कारण जेव्हा काळा मसाला आपण डंक्यावरती कुटायला देतो त्यावेळेलाही जे मसाला तळून राहिलेलं तेल असतं तेही सोबत दिलं जातं. त्यासाठी इथं आपला मसाला ओला होण्यासाठी आपल्या आवडीनुसार किंवा आवश्यकतेनुसार इथं तेल घालून मी घेतलेलं आहे. आणि आता जो मिक्स केलेला मसाला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पल्स मोडवरती किंवा चालू बंद चालू बंद करत छान असा हा फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे मस्त असा आपला घरगुती साध्या सोप्या पद्धतीनं काळा मसाला जो आहे तो तयार होतो. मालवणी मसाल्यामध्ये ऑलरेडी सर्व प्रकारचे खडे मसाले, धने सर्व घातलेलं असतं, त्यामुळे वेगळा गरम मसाला यामध्ये घालण्याची गरज नाही. तर पाहू शकता दोन्ही मसाल्यामध्ये खूप फरक दिसत आहे. अशाच प्रकारे सर्व मसाला जो आहे तो मिक्सरच्या भांड्यामधून फक्त फिरवून घ्यायचा आहे आणि मस्त असा आपला एकदम साध्या सोप्या पद्धतीने काळा मसाला जो आहे तो तयार होतो. सर्व खडे मसाले, सर्व गरम मसाले या मालवणी मसाल्यामध्ये ऑलरेडी घातलेले आहेत, कारण हा मी स्वतःच बनवलेला आहे. मिरच्या व्यवस्थित घातलेल्या असतात यामध्ये, भाजून घेतलेलं असतं, त्यामुळे इथं वेगळी प्रोसेस करायची आपल्याला काही गरज नाही. तुम्हाला जरी अडचण पडली कधी काळा मसाला नसेल, कांदा लसूण मसाला, तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. यामध्ये कोथिंबीरही घातली जाते, पण घरगुती वापरासाठी कोथिंबीर मसाल्यामध्ये जास्त दिवस टिकणार नाही म्हणून मी इथं घातलेली नाही आहे. अशा प्रकारे मी एकदम सोप्या पद्धतीने काळा मसाला बनवलेला आहे. नॉनव्हेज भाजी असो किंवा व्हेज भाजी असो, खूप मस्त बनते या मसाल्यामधली.